महाराष्ट्राचा अभिमान, Maharashtra Dinman.
खानदेश महाराष्ट्रातला एक महत्त्वाचा विभाग. आजच्या घडीलाही विकासाच्या प्रतीक्षेत असलेला हा विभाग. याच विभागातल्या धुळे जिल्ह्यातील साक्री तालुक्यातील बारीपाडा या वनवासी पाड्याची सध्या देशभरात आज चर्चा सुरू आहे. या वनवासी पाड्याची अवस्था 1992 पर्यंत अत्यंत बिकट होती. उजाड ओसाड माळरान, पिण्यासाठी घोटभर पाणीही नाही. पण इथल्या मातीनं आशेचे अंकुर रुजवले आणि 1992 नंतर या पाड्याचं चित्रच पालटलं. आणि या परिवर्तनाच्या अंकुराला पाणी घालून मायेनं रुजवलं ते chaitram pawar या अवलिया आणि ध्येयवेढ्या माणसाने. त्यांच्या याच कार्याची दखल घेत सरकारने प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येला पवार यांना padmashri जाहीर केला. कोण आहेत chaitram pawar? काय केले त्यांनी बारीपाड्यासाठी? पाहूया या स्पेशल व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी राहुल सडोलीकर आणि आपण पाहायला सुरुवात केली आहे Maharashtra Dinman. chaitram pawar यांनी बारीपाडा गावात स्वप्नवत वाटणाऱ्या विजेसह शेतीला आणि ग्रामस्थांना पिण्याचं पाणी उपलब्ध करून दिलं. यामुळं परिसरातील शेतकरी आणि ग्रामस्थांचं आयुष्य अक्षरशः बदलून गेलं. chaitram पवारांनी सौर ऊर्जेचा नेमका वापर करत या गावात विकास केला. पवार यांनी गावात सोलर प्लांटद्वारे शेतकऱ्यांना नवीन दिशा दाखवली. यामुळं शेतासह ग्रामस्थांना मुबलक पाणी उपलब्ध झालं. जगातील 78 देशांमध्ये चांगले गाव कसे असावे याविषयी झालेल्या तज्ज्ञांच्या सर्वेमध्ये बारीपाडानं दुसरा क्रमांक मिळवलेला आहे. त्याचबरोबर बारीपाडा प्रकल्पास अत्यंत मानाचा समजला जाणारा IFAD या आंतरराष्ट्रीय संस्थेचा पुरस्कार सुद्धा मिळालेला आहे. अनेक मानाचे पुरस्कार प्राप्त करणाऱ्या chaitram pawar यांना padmashri पुरस्कार मिळाल्याबद्दल धुळे जिल्ह्यात अत्यंत आनंद व्यक्त होत आहे. त्यांचा सन्मान संपूर्ण खानदेशासाठी अभिमानास्पद समजला जातोय. पण पवार यांचं काम सोपं मुळीच नव्हतं. बारीपाडासारख्या खानदेशातल्या अतिदुर्गम गावाला विकासाचं आणि मुख्य प्रवाहात आणण्याचं महाकठीण काम पवार यांनी हातात घेतलं होतं आणि याच त्यांच्या कामाची पोचपावती त्यांना मिळाली असं म्हणायला हरकत नाही. chaitram pawar यांनी जल, जंगल आणि जमिनीच्या रक्षणासाठी नेहमीच पुढचं पाऊल टाकलंय. त्यांनी वन विभागाच्या जॉईंट फॉरेस्ट मॅनेजमेंट कार्यक्रमाच्या माध्यमातून 1990 मध्ये 400 हेक्टर इतक्या भूमीवरील वनांचं संवर्धन करण्यात महत्त्वाची भूमिका बजावली. इतकंच नाही तर त्यांनी व्यक्तिगत 5000 झाडं लावली आहेत. जैवविविधता टिकवण्यासाठी पवार यांनी 8 संपण्याच्या मार्गावर असलेल्या प्राणी प्रजातींसाठी तसंच 48 पक्ष्यांच्या प्रजातीसाठी शेल्टर उभारली आहेत. त्याचबरोबर 435 वृक्षांच्या प्रजातींचे संवर्धन करण्यासाठी आपले आजवरचे आयुष्य खर्ची घातलेले आहे. हे काम किती कठीण आणि महत्त्वाचे आहे याची कल्पना आपल्याला यायलाच हवी. मृदा आणि जलसंधारणाचं कामही त्यांनी केलंय. समाजाच्या सहकार्यातून 485 लहान बंधारे, 40 मोठे बंधारे बांधण्याचं काम त्यांनी मोठ्या कष्टानं पूर्ण केलं. 5 किलोमीटर कंटिन्युअस कंटूर ट्रेंचेस म्हणजे CCT तयार करून धुळे जिल्ह्यात भूगर्भजल पातळी वाढवण्यामध्ये त्यांची कामगिरी मोठी आहे.
बारीपाडा गावात PBR म्हणजेच पीपल्स बायोडायव्हर्सिटी रजिस्टर उपक्रम राबवून पारंपरिक ज्ञानाचं दस्तऐवजीकरण करण्यात सुद्धा त्यांनी महत्वाची भूमिका बजावली. नैसर्गिक संसाधनांचे संरक्षण आणि पर्यावरणीय वारसा जपण्यासाठीचा आदर्श त्यांनी निर्माण केला. लोकांना निसर्गाचे आणि त्यातल्या प्रजातींचे महत्त्व पटवून देऊन त्यांना आपल्या कार्यात सहभागी करून घेणं त्यांच्यासाठी प्रचंड कष्टाचं काम होतं आणि ते त्यांनी लीलया पार सुद्धा पाडलं. त्याचबरोबर महाराष्ट्र आणि गुजरातमधील 100हून अधिक गावात आदिवासी विकास, पर्यावरण संरक्षण आणि शाश्वत विकासासाठी त्यांनी योगदान दिलेलं आहे. माणसाची मूलभूत अभिव्यक्ती ही निसर्गातूनच फुलते किंवा माणूस निसर्गात आपली प्रतिभा अधिक संपन्न बनवतो असं म्हटलं जातं. माणूस आणि निसर्गाचं अतूट नातं आहे. निसर्गाचं संवर्धन झालं तरच जीवाचं संवर्धन आपोआप होतं. नेमकी हीच नाळ ओळखून श्री chaitram pawar यांनी निसर्ग संवर्धन आणि विकासात मोलाचं योगदान देऊन बारीपाडा आदिवासी समाजाला स्वावलंबी बनवण्यास प्राधान्य दिलं. नैसर्गिक संपत्तीचे संवर्धन आणि विकास करून पाणी टंचाई आणि दुष्काळ या अरिष्टांना कायमचं पिटाळून लावता येऊ शकतं असा त्यांचा ठाम विश्वास होता. यासाठी त्यांनी गावची हिरवळ वाढवण्यासाठी 700हून अधिक चेकडॅम उभारले. झाडे आणि वनक्षेत्र तसेच जल आणि मृदा संधारणावर सातत्यपूर्ण काम केलं. पवारांनी सुरू केलेल्या चळवळीचा प्रभाव बारीपाडाच्या लोकांच्या जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रात दिसून येतो. यासोबतच वनवासी बांधवांच्या जगण्याला अधिक बळकटी मिळावी यासाठी तरुण मुलामुलींना दर्जेदार शिक्षण मिळालं पाहिजे असा आग्रह त्यांनी धरला आणि यासाठीच शाळा नियमितपणे चालवण्याचं आवाहन त्यांनी केलं. 26 वर्षांच्या अथक प्रयत्नातून आणि जिल्ह्यातील लोकांच्या सहकार्याने वन इच्छादान साकार झालं. 700हून अधिक बंधारे बांधून तयार करून त्यांनी भूजलात वाढ करून दाखवली आणि सिंचन सुविधाही विकसित केली. या ध्येयवेडेपणातून आणि अत्याधुनिक कामापासून प्रेरित होऊन UNDPने इको फ्रेंडली योजना सुद्धा सुरू केली. श्री chaitram pawar यांचा जन्म सामान्य कुटुंबात झाला. MComचं शिक्षण घेतल्यानंतर आर्थिक अडचणींमुळे त्यांनी नोकरी करण्याचा निर्णय घेतला, पण तरीही त्यांची समाजाची नाळ काही तुटली नाही. chaitram pawar यांनी पाहिले की त्यांच्या गावाला गरिबी, निरक्षरता आणि मादक पदार्थांचं व्यसन यांचा मोठा विळखा बसलेला आहे. अशा वातावरणात जन्म घेणे आणि त्यापासून मुक्त होण्याचं कष्ट पवारांच्या श्रमात सहज दिसून येतं. जर एखाद्या व्यक्तीला रोजगार मिळाला आणि तो कामाला लागला तर त्याच्यामध्ये सकारात्मक ऊर्जा संचार करू लागते. चैत्राम यांच्या प्रयत्नांमुळे बारीपाडा गावातील लोकांना व्यवसाय आणि शेती करण्याचा जोम आला आणि जगण्याचं तत्वज्ञान सुद्धा लाभलं. वृक्षांच्या संवर्धनासोबतच आशावादी विचारसरणीचंही जतन या ठिकाणी झालं. chaitram pawar यांचं सर्वात मोठं योगदान म्हणजे निसर्गाचं संरक्षण, जल आणि मृदा संवर्धन, ज्यामुळे कृषी क्षेत्रातील उत्पादन क्षमता वाढली, आर्थिक सुबत्ता आली आणि चांगलं जगणं वनवासी बांधवांच्या वाट्याला आलं. chaitram pawar यांना padmashri पुरस्कार जाहीर झाला, त्याबद्दल त्यांना शुभेच्छाच. अशाच माहितीसाठी आणि व्हिडिओसाठी पाहत रहा महाराष्ट्र दिनमान. महाराष्ट्र दिनमान या आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.